ओल्या नारळाची बर्फी किंवा लाडू बनवण्याची रेसिपी आज आपण बघूया. त्यासाठी गॅस पेटवावा. गॅसवर नॉनस्टिकची कढई ठेवावी. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालावे. त्यामध्ये खिसलेला नारळ दोन वाटी घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकावा. छान असा परतून घ्यावा. त्यामध्ये एक वाटी साखर घालावी, चवीनुसार जास्तही घालू शकता. ते छान असं परतून घ्यावे. त्यामध्ये एक अर्धी वाटी दूध घालावे. ते छान असं परतून घ्यावे. त्यानंतर एका ताटाला तूप लावून घ्यावे वड्या पाडण्यासाठी. ते असं पसरून घ्यावे सगळीकडे तूप चांगलं. त्यानंतर परत एकदा मिश्रणाला हलवून घ्यावे. मिश्रण खाली लागणार नाही याची काळजी घ्यावी. एक वीस मिनिटापर्यंत छान असं परतून घ्यावे. मंद आचेवर छान असं परतून घ्यावे.
मिश्रण छान परतलेलं असताना त्यामध्ये इलायची पूड त्या मिश्रणामध्ये टाकावी. परत ते छान असं परतून घ्यावे. एक वीस मिनिटानंतर छान परतून झाल्यानंतर भांड्यात पाणी नसल्यावर ते मिश्रण एका ताटलीमध्ये, ज्या ताटाला तूप लावले त्याच्यामध्ये काढून घ्यावे आणि छान असं गरम असतानाच ते पसरून घ्यावे. त्यानंतर त्याच्यावर पिस्ता आणि बदाम टाकावे. त्याला हलक्या हाताने असं दाबून घ्यावे. नंतर त्याच्या गरम असतानाच हल हळवार पद्धतीने अशा वड्या पाडाव्या. त्यानंतर मिश्रण एक तासापर्यंत वड्या पाडलेल्या सेट होतात. एक तासाने वड्या रेडी तयार झाल्या. तसेच त्या पद्धतीने आपण लाडूही बनवू शकतो.